बोरस्ते विद्यालयात शाडूच्या श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा. ओझर येथील माधवराव बोरस्ते विद्यालयात शाडूपासून बनविलेल्या श्री गणेशाची स्थापना भक्तिमय वातावरणात करण्यात आली. प्रारंभी शहर परिसरात विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षकांनी ढोल ताशा लेझिम पथकासह श्री गणेशाची मिरवणूक काढून विद्यालयात स्थापनास्थळी आगमन झाले. पूजनस्थळी महिला शिक्षकांनी भव्य रांगोळी काढली होती. संस्कृत शिक्षक हेमंत भट यांनी प्रार्थना मंत्र, पुष्पांजली, श्री गणेश स्तोत्र, महामंत्र, वेदांचा जयघोष करीत मुख्याध्यापक सोपान वाटपाडे, क्रीडा शिक्षक सुरेश शेटे, पत्नी ललिता शेटे यांच्या हस्ते विधिवत मंत्रोच्चारात विघ्नहर्ता गणरायाला दुग्धामृत, पुष्पहार, दुर्वा व मोदकाचा नैवेद्य दाखवून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी सामूहिक पूजा आरती करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषाने शालेय परिसर दुमदुमला. अध्यक्ष मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांनी बाप्पांच्या आगमनाने सर्वांचे दुःख, चिंता, विवंचना यातून सर्वांना मुक्ती मिळो आणि सर्वांना सुख, शांती, प्रसन्नता, सद्बुद्धी देवो अशी आशा व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. उपमुख्याध्यापिका सुनीता नलावडे, सांस्कृतिक समितीचे सर्व सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. फलक रेखाटन व सजावट कला शिक्षक मोहन क्षीरसागर, अरुण सावंत, मोनाली निकम यांनी केले. शेवटी सर्वांना मोदकाचा प्रसाद वाटण्यात आला. या मंगलमय प्रसंगी श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा होऊन भक्तिमय वातावरणात श्री गणेशाची स्थापना झाली.